तर नमस्कार मंडळी, तर आज अ, सकाळून ब्लॉग घेऊन आलो आहे मित्रांनो. तर आपल्याला रानामध्ये जायचं आहे आज. रानामध्ये अ, सरकीमध्ये भरपूर गवत झालं आहे मित्रांनो, कारण की ते रान आपलं चिंबडलं होतं, तर त्याच्यामध्ये अ, अ, तणनाशक मारायचं बघा आपल्याला. तर काल आपण तणनाशक आणलं आहे, तर आपले पोरं गेलेत पुढं आता, तर मी बाईकवर निघणार आहे. तर मी पुढचं ब्लॉग मित्रांनो बघत राहा. तर कसं वाटलं ते मी कमेंट करून सांगा. तर चला पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा. तर हे बघा मित्रांनो, असं गवत झालं बघा अ, सरकीच्या रानामधलं. त्याच्यामुळं अ, रान जरा ओललं आहे मित्रांनो, त्याच्यामुळं वाळून जाई म्हणलो, तर ते आपलं फवारा मारणं चालू आहे. दोन टाके आणलेत, युवराज आणि श्रीनिवास. लई अवघड गणित झालं आहे मित्रांनो ह्या वर्षी. शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झाले मित्रांनो. काय आता दोन दोन चार चार बोंडे राहिलेत मित्रांनो फक्त. वा लगेच हे एक वेचणी झाली की लगेच अं, त्याला उपटून लगेच गहू घेऊ काहीतरी करावं लागेल. त्याच्यामुळं तर अं, हे फवारणं मारणं चालू आहे मित्रांनो. लईच शेतकऱ्याचं भरपूर ह्या वर्षी नुकसान झालं आहे मित्रांनो. तर आमच्या भावाने ह्या साईडनं ऊस लावलं आहे बा, तर आपल्याला त्या रानामध्ये ऊस लावायचं आहे मित्रांनो. याच्यामध्ये गहू घेऊ आतूक आठ पंधरा दिवसांनी गहू गहूसाठी रान होतं आहे मोकळे. हे तण बी वाळून जाते तोपर्यंत. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. विहीर बघा मित्रांनो, तर आमचं पाणी काढणं चालू आहे ह्या साईडनं. तर आमच्या भावाने सौर ऊर्जा बी लावलं आहे बघा आता. आता नवीन स्कीममध्ये त्याचं सौर ऊर्जा आलं आहे बघा. तर विहीर बघा एकदम जमीन लेवल झाली बघा. तर कालच्या पावसाने मित्रांनो बघा खाली पाणी, काल बी जबरदस्त जोरदार पाऊस झाला मित्रांनो. अवघड झाले. याच्यामध्ये आपण मागं ब्लॉक घेतला होता, याचं ऊस लागवड करणार आहेत म्हणून. तर ऊस गीस लावले त्याने, कुठं मोठं दिसू लागलंय बघा. या साईडनं हे बघा, या साईडनं उगू लागले ऊस आता. ते वरचा आधी लावला होता त्याने, तर वरच्यामध्ये ऊस चांगलं दिसू लागले बघा. हे आठ दिवस लेट आहे जरा. तर आता लाईटाची जरूरत नाही, त्यांनी सौर ऊर्जा बसवलं आहे त्याने.
ह्या साईडनं टाकी भरलं आहे मित्रांनो आता. तर हे आपण राऊंड अप मारणं चालू आहे मित्रांनो. हे राऊंड अप आणलं आहे आपण. तर दोन टाक्या चालू केलं. इकडे युवराज सिंग ते गवत झालं त्याच्यामुळं बूटगीट घातलंय. गंजरांची भरलं आहे मित्रांनो. ही थोडी सावली बी झाली बघा आम्हाला बसायला या साईडनं. तर त्याच्यामध्ये युवराज ते हे दे नमक नमक बी टाकणं चालू आहे आणि मीठ आणि लिंबू बी टाकणं चालू आहे मित्रांनो. तर हे दहा टाक्याचं मित्रांनो, दहा टाक्यामध्ये होईन का बघतोय, नाही तर डबल अजून आणावं लागेल मित्रांनो. तर ती बी खाली झाली आहे बघा. श्रीनिवास येऊ लागले इकडं. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो आमची लास्ट टाकी राहिली बघा आता. तर औषध बी संपले. औषध राहिलं की त्याच्यामध्ये औषध एक टाकीच राहिले बघा. तर ह्या बांध्याच्या कोपऱ्याने मी मारून टाकतोय बघा ह्या साईडनं. तर ही एक टाकी मारून मित्रांनो गावाकडे निघतोय बघा. तर बघा मित्रांनो अजून बी वड्यामध्ये किती किती पाणी चालू आहे बघा. माझ्या हिशोबाने कमरा इतकं पाणी चालू असेल मित्रांनो. काय मित्रांनो हे घोरपड घोरपडच हे वाटतं. घोरपड लई शांत होती. गेली बिळामध्ये शायला. तर हे बघा मित्रांनो इतकं पाणी चालू आहे बघा. तर या साईडने बी त्या विहिरीचे पाणी निघतंय मित्रांनो. इथून काढलंय त्याला. तर गावाकडे निघतोय मित्रांनो. तर आपलं आजचं ब्लॉग कसं वाटलं शेतीचं मित्रांनो ते कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटेल. तर जरा सपोर्ट राहू द्या मित्रांनो. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद मित्रांनो.